नमस्कार, मी सुवर्णा. सुवर्णाच्या हॅपी होम व्लॉग्समध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज जरा घाईचंच वेळ होती सकाळची. मुलासाठी छान कोबीची भाजी केली. त्यानंतर छान फोडणी दिली हिंग मोहरी घालून कोबीच्या भाजीला. मुलगा येणार नव्हता, बाहेर जायचं होतं. पुढे सांगतेच मी कुठे जायचं होतं ते. आजचा दिवस माझ्यासाठी खूप आनंदाचा होता. खूप विलक्षण असा आनंद देऊन गेला आजचा दिवस मला. मी मुलासाठी छान अशी कोबीची भाजी केली. त्यानंतर त्याच्यासाठी पोळ्या केल्या. त्याची परीक्षा असल्यामुळे तो येऊ शकत नव्हता जिथे आम्हाला जायचं तिथे, त्यामुळे त्याची घरीच सगळी मी तयारी करून ठेवली. त्यानंतर आजपासनं खंडोबाच्या नवरात्राला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी असं काही असलं खंडोबाचं नवरात्र, त्यानंतर गुरुवार, त्यानंतर अमावस्या, पौर्णिमा असली की मी उंबरठा पूजन करत असते. उंबरठा पूजन मी ह्याची पण व्हिडिओ आपल्या माझा जो दुसरा चॅनल आहे सुवर्णाज होम किचन, त्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. छान असं उंबरठा पूजन केलं. त्यानंतर दारापुढे रांगोळी काढली घाईत घाईत. मला एवढी खास रांगोळी नाही येत, पण मला जशी जमेल तशी मी दे दारापुढे रांगोळी काढते. दारापुढे नेहमी रांगोळी काढावी आपण, रोज काढली तर हरकत नाही, पण काही असल्यानंतर तरी नक्की काढावी. लेपन तोपर्यंत वाळत होतं, तोपर्यंत मी रांगोळी काढून घेतली. नंतर लेपन वाळलं उंबऱ्याचं, स्वस्तिक काढली. स्वस्तिक मी स्वस्तिक पण ज्या पद्धतीने काढायचं असतं पाचचा आकडा घेऊन, त्या पद्धतीनेच मी स्वस्तिक पण काढते. त्यानंतर पूजा केली उंबऱ्याची. उंबरठ्याला सांगितलं की माझ्या घरातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाऊ दे, घरातच येऊ देऊ नको, असं म्हणून मी उंबऱ्याची पूजा केली, नमस्कार केला आणि तोपर्यंत घरात आली. घरात तोपर्यंत मिस्टरांनी देवाची सगळी पूजा वगैरे करून घेतलेली होती. आजपासनं नवरात्र चालू झालेलं असल्यामुळे जरा वेळ लागला.
जय देव जय रूपा ओंकार स्वरूपा श्री रूपा जय देव.
त्यानंतर आम्ही आरती सुरू आरती केली देवाची.
पंचायन वाहन सुरभूषित नीळा खंडा मंडित दंडित दानव अवलिया मणी मल्ली मर्दोनिया जो धुसर पिवळा हिरे कंकण बाशिंग सुमनांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी वारी दुर्जन असुरा भव दुस्तर तारी जय देव जय सुरवर संवर वर.
आरती वगैरे झाली, राहिलेली कामं करून घेतली पटापट. ही सकाळची आठ सव्वा आठची वेळ होती. सगळं आटोपलं. मुलाला समजून सांगत होते, इथे भाजी पोळी करून ठेवलेली आहे, तू खाऊन घे.
आवाज येत नाही का?
मी नेहमी बाहेर जाताना कधीच ओट्यावर खरकटं वगैरे ठेवून जात नाही, गॅसही स्वच्छ करून जाते. असं केल्याने अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होते. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आजपासून खंडोबाचं नवरात्र चालू होतं आहे. आमच्या तिथे नाशिकला गंगेवर खूप छान असं खंडोबाचं बेळ्यांचं मंदिर आहे. बेळे पुजारी त्यांचं ते मंदिर आहे. तिथे छान सकाळी सकाळी सूर्यनारायणाचंही दर्शन झालं. त्यानंतर गंगेमातेचंही, गंगा गोदावरीचं दर्शन झालं. दर्शन घेतल्यानंतर आम्ही आहोंनी खंडोबाचं दर्शन घेतलं. खूप छान अशी तिथे रांगोळी काढलेली होती. खूप प्रसन्न वाटलं. इतकी सुंदर रांगोळी, त्यानंतर गंगेवरचं वातावरण आणि मंदिराचं दर्शन. आजपासूनच खंडोबाचं नवरात्र चालू झालेलं आहे. त्यामुळे आम्ही दोघांनी खंडोबाचं छान असं दर्शन घेतलं. खूप मनाला प्रसन्न वाटलं. सकाळी सकाळी जेव्हा आपण अशी पूजा वगैरे करून ज्यावेळेस देवाचं दर्शन घेतो ना, अगदी मनाला प्रसन्न करून जातो. पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि आपला दिवस खूप छान जातो. मी खूप भाग्यवान आहे की जे नाशिक शहरात रामाच्या जिथे पाय लागलेले आहेत त्या शहरात मी राहते. मला खूप छान वाटतं. मंदिराच्या कळसाचं दर्शन घेतलं. मंदिर अगदी प्रसन्न वाटत होतं. खूप सुंदर कलर वगैरे दिलेला असल्यामुळे अजून छान वाटतं. तिथून आम्ही भद्रकाली मंदिरात आलो आणि मी तुम्हाला जे म्हटलं ना, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. तो म्हणजे मी आज त्या क्षणाची साक्षीदार आहे जे क्षण आयुष्यात खूप क्वचितच कोणाला मिळतात. मी खूप भाग्यवान समजते स्वतःला जी मला भद्रकाली ग्रामदेवतेची पूजा करायला मिळते. आज भद्रकाली मंदिरात अघोर शांतिक म्हणून पूजा झाली. भद्रकालीचा जीर्णोद्धार करणार आहेत. सगळ्या ट्रस्टींनी खूप छान असे मंदिर आता डेव्हलप केलेलं आहे. आता अजूनही डेव्हलप करायचं काम चालू आहे. खूप छान अशी पूजा आमच्या हस्तेने, आमच्या हात आमच्या उपस्थितीत तिथे झाली. मी त्या उपस्थितीची साक्षीदार झाले, हे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते आणि हे आमच्या आहोंमुळे सगळं शक्य होतं मला. त्याबद्दल त्यांच्याबद्दल मला खूप प्राऊड आहे. मी खूप छान अशी पूर्ण गा आता न नूतनीकरण करणार आहे. मी तोही फोटो तुम्हाला दाखवते पुढे कसं नूतनीकरणार आहे. पूर्ण पाषाणात मंदिराचा जो आहे आता सध्या लाकडी आहे, तर तो आता पूर्ण पाषाणात करणार आहे. खूप छान अशी भद्रकालीची ही मूर्ती आहे. या मूर्तीला दीडशे दोनशे वर्ष झालेली आहेत. आता आपल्याला तिथे पाषाणाची मूर्ती, ही पण मूर्ती राहू देणार आहे, पण ही खूप छोटी आहे ग्रामदेवतेची मूर्ती, म्हणून सगळ्या ग्रामदेवतांनी असं निर्णय घेतलेला आहे. अगदी काशीचे द्रविड गुरुजी आहे त्यांच्याशी पण ट्रस्टींनी संपर्क केला, तिथून त्यांची परवानगी घेतली, कशी मूर्तीची स्थापना करायची, कसं करायचं, आणि मग आपल्याला आता मोठी मूर्ती अशी इथे करून घ्यायची आहे. आणि ती सगळी पूजा आमच्या हस्ते झाली याचा मला खूप अभिमान वाटतो. खूप छान अशी आज पूजा झाली.
गाभाऱ्यात आतमध्ये जाऊन पण पूजा झाली. पहिल्यांदा स्त्री गाभाऱ्यात आली असेल, पण आज ती परवानगी होती आणि ते भाग्य मला लाभलं, याचा मी खूप खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो मला की हे सौभाग्य मला मिळालं की गाभाऱ्यात मला एक स्त्री असून प्रवेश मिळाला, तो फक्त आजच्याच दिवस मिळाला. खूप आनंदाचे क्षण होते माझ्यासाठी, डोळे भरून आलेले होते. ज्या पाषाणाने आपण सुरुवात करणार आहोत त्या पाषाणाची इथे पूजा झाली. त्यानंतर हे आहेत दत्तधामचे गुरुजी आहेत हे.
अस्याः गर्भ अस्य गर्भगृहस्य पिण्डिकायाः जीर्णोद्धारार्थं कृत भूमिपूजनेन पृथ्वीकूर्मानन्तादि वराहादि समस्त देवताः प्रियन्तां नमो ब्रह्मार्पणमस्तु. भद्रकाली माता की जय. धारिणी दुर्ग निहन्त्री दुर्गमापहा दुर्गमज्ञानदा दुर्ग दैत्यलोकदवानला दुर्गमा दुर्गमालोका दुर्गमात्मस्वरूपिणी दुर्गमार्गप्रदा दुर्ग अविद्या दुर्गमाश्रिता दुर्गमज्ञानसंस्थाना.
शांताराम भानुसे गुरुजी त्यांनी आमच्याकडनं सगळ्यांकडनं प्रार्थना करून घेतली. हे जे बांधकाम आपण सुरुवात करणार आहोत हे निर्विघ्नपणे पार पाडावे. खूप छान अशी देवाचं आप आपण देवाला मंदिर देणार आहोत, ते तिने आपल्याकडनं व्यवस्थितपणे करून घ्यावं ही प्रार्थना शांताराम भानुसे या गुरुजींनी आमच्याकडनं करून घेतली. मला खूप आनंद होत होता या मिनिटाला, खूप स्वतःला भाग्यवान समजत होते मी की आमच्या हस्ते ही सगळी पूजा झाली. ही पूजा गुरुजींनी खूप छान आमच्याकडनं करून घेतली आणि मंदिराची जीर्णोद्धार होताना, त्या मंदिराची स्थापना होताना मी स्वतः तिथे हजर होते, याचा मला खूप खूप म्हणजे खूप आनंद होत होता आणि खूप छानही वाटत होतं. माझा हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा. माझ्या व्लॉगला पुढे नेण्यास मदत करा, मला सबस्क्राईब आणि लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.
भद्रकाली देव्यै नमः. ग्रामदेवतायै नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि, नैवेद्यं नैवेद्यं.